दहा टक्के व्याजाचं आमिष दाखवत टोरेस नावाची आर्टिफिशियल डायमंड विक्री करणाऱ्या कंपनीकडून गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याची बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. नागरिकांना उच्च परतावा देण्याचं आमिष दाखवून लाखो रुपये गोळा करत गुंतवणूकदारांची फसवणूक करून पसार झाल्याची माहिती आहे. मीरा भाईंदर, दादर पाठोपाठ कल्याणमधील टोरेसचं दुकान आज बंद असल्याचं निदर्शनास आल्यानं गुंतवणूकदार संतप्त झाले आहेत. आज कल्याणमधील टोरेसच्या दुकानासमोर शेकडो गुंतवणूकदार जमलेले होते. फसवणूक करणाऱ्या कंपनी मालकानं दुकान बंद केलंय आणि त्यांचे फोन लागत नाहीत. आमची फसवणूक झाली आहे, या मालकावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी सध्या गुंतवणूकदारांकडून केली जाते. तर दादरसह मुंबईच्या कार्यालयावर गुंतवणूकदारांनी आक्रमक भूमिका पाहत कल्याण खडकपाडा पोलिसांनी दुकानाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे.
माझं नाव मनीष कोळेकर आहे.
ती तुमची मनीषजी, तुम्ही कुठं गुंतवणूक केलेली, कितीची केलेली?
मनीष. मी इथं डिसेंबरमध्ये गुंतवणूक केली. मी तर दहाच हजार रुपये गुंतवणूक केलेली डिसेंबर महिन्यामध्ये. आणि मला कसं आहे, एक वर्षापासून चालू आहे असं कानावर होतं, तर माझे मित्र सांगत होते. मी गुंतवणूक केली. म्हटलं मला आता या तेरा तारखेला पहिला ये- येणार होता हप्ता. त्यांनी सांगितलं की अकरा टक्के चालू आहे सध्या, अकरा टक्के हर हप्त्याला येणार, तर ब- बावन्न हप्ते येणार. मी माझ्या मित्रांनाही सांगितलं मला यायच्या अगोदर, त्यांनी माझ्या बेसिसवर लाख लाख रुपये टाकले. आणि आता इथे येतं एक आज ऐकायला आलं की दुकान बंद आहे, उघडलंच नाही, मग पळून गेले. आणि हे चला हे बंद आहे, पण जेवढे यांच्या ब्रांचेस आहे सगळ्या बंद झाल्या. मग कसं काय ब्रांचेस बंद झाल्या तर आता मनाला धास्ती वाटते की ब- पळून गेले की काय, असं आहे.
आता काय मागणी?
मागणं हे की दुकान चालू करा, जे बोलले ते द्या, नाही तर सगळ्यांची जेवढ्यांची इन्व्हेस्टमेंट आहे ते रिटर्न करा. आणि मालक कुठे आहे काय कसं जरा ते शोध लावा, तुम्ही लोकांनी हेल्प करा, लोकांचे पैसे रिटर्न काढण्यासाठी जरा हेल्प करा.
माझे स्वतःचे पाच लाख रुपये मी इन्व्हेस्ट केले याच्यामध्ये, या अकरा टक्क्याच्या मार्ग याच्यामध्ये. पण मला पण अजून सकाळी कोणी सांगितलं का असं झालंय, मी स्वतः या येऊन बघतो तर स्टोअर बंद आहे. आता एक्झॅक्टली काय आहे ते आम्हालाही माहीत नाही, पण आम्हाला आमचे मेहनतीचे पैसे आहेत ते भेटायला पाहिजे.
तुम्ही पैसे टाकले, त्यांनी नक्की काय सांगितलं होतं, कसं ते पैशाचा परतावा जास्त देणार होते?
पैसे आम्ही इन्व्हेस्ट करताना आम्हाला सांगितलेलं तर आम्ही तुम्हाला हे जे पैसे तुम्ही देताय आम्हाला, त्याचं तुम्हाला एक स्टोन देऊ. स्टोन दिल्याच्या नंतर त्याचे त्यांच्या याच्यावर दिलं का बोनस तुम्हाला मिळेल. जेवढे तुम्ही पैसे टाकताय त्याचे अकरा टक्के कॅशबॅक तुम्हाला दर आठवड्याला मिळेल.
कॅशबॅक.
समजा जर एक लाख टाकले तर त्याचे तुम्हाला अकरा हजार रुपये दर आठवड्याला, म्हणजे दर सोमवारी तुम्हाला मिळेल. असे बावन्न हप्ते द्यायचं त्यांनी सांगितलं.
हो, किती महिने झाले तुम्हाला?
मला इन्व्हेस्ट करून माझा हा पहिलाच हप्ता.